नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले सामान्य ज्ञानमधून काही महत्त्वाचे प्रश्नोत्तरे आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. सौरशक्ती व ऊर्जाशक्ती या संदर्भात अग्रेसर असलेले महाराष्ट्रातील ठिकाण कोणते आहे? या संदर्भात अग्रेसर असलेले महाराष्ट्रातील ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात टिपेश्वर अभयारण्य आहे? महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यात टिपेश्वर अभयारण्य आहे. वाढ खुंटणे, अतिसार, केस व त्वचेतील बदल हे खालीलपैकी कोणत्या रोगाचे लक्षणे आहेत? हे कुपोषण या रोगाची लक्षणे आहेत. घटनेतील कोणत्या कलमान्वये घटक राज्यात राष्ट्रपती राजवट घोषित करता येते? घटनेतील कलम 356 या कलमान्वये घटक राज्यात राष्ट्रपती राजवट घोषित करता येते. भगतसिंग, राजगुरू व सुखदेव या थोर क्रांतिकारकांना कोणत्या वर्षी फाशी देण्यात आली? या थोर क्रांतिकारकांना 1931 साली फाशी देण्यात आली. नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? या संस्थेची स्थापना 1998 साली करण्यात आली. सत्यमेव जयते हे बोधवाक्य टिंबटिंब या प्राचीन भारतीय ग्रंथातून घेतलेले आहे. सत्यमेव जयते हे बोधवाक्य मंडुकोपनिषद या प्राचीन भारतीय ग्रंथातून घेतलेले आहे. प्राणहिता हा कोणत्या दोन नद्यांचा एकत्रित प्रवाह आहे? प्राणहिता हा वर्धा व वैनगंगा या दोन नद्यांचा एकत्रित प्रवाह आहे. उस्मानाबाद येथील नळदुर्ग किल्ल्याचा पृष्ठभाग कोणत्या प्रकारच्या खडकाने परिवेष्टित आहे? बेसॉल्ट खडक या प्रकारच्या खडकाने परिवेष्टित आहे. पहिली पंचवार्षिक योजना टिंबटिंब यांच्या प्रतिमानावर आधारित होती. पहिली पंचवार्षिक योजना हेरॉल्ड डोमर यांच्या प्रतिमावर आधारित होती. HIV विषाणू शरीराच्या कोणत्या पेशींवर हल्ला करतात? HIV विषाणू शरीराच्या श्वेतपेशींवर हल्ला करतात.
भारतात रब्बी हंगामात सर्वात जास्त क्षेत्र खालीलपैकी कोणत्या पिकाखाली असते? भारतात रब्बी हंगामात सर्वात जास्त क्षेत्र गहू या पिकाखाली असते. सर्वंट ऑफ इंडिया सोसायटीची स्थापना खालीलपैकी कोणी केली आहे? सर्वंट्स ऑफ इंडिया या सोसायटीची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केली आहे. हवेच्या प्रदूषणास जास्तीत जास्त जबाबदार असलेला वायू खालीलपैकी कोणता आहे? कार्बन मोनॉक्साईड हा वायू आहे. खालीलपैकी कोणाला मराठी व्याकरणाचे पाणिनी असे म्हणतात? खालीलपैकी दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी व्याकरणाचे पाणिनी असे म्हणतात. भारतातील कोणत्या राज्यात कार्ला नावाची बौद्ध लेणी सापडतात? भारतातील पुणे महाराष्ट्र या राज्यात कार्ला नावाची बौद्ध लेणी सापडते. हिंदुस्थान सरकारच्या निवेदन पत्रिकेनुसार भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतात एकूण किती संस्थाने होती? भारतात एकूण 601 संस्थाने होती. हिवतापाच्या उष्णावस्थेत शरीराचे तापमान टिंबटिंबपर्यंत वाढू शकते. हिवतापाच्या उष्णावस्थेत शरीराचे तापमान 102 डिग्री फीवर पर्यंत वाढू शकते. जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क हिम बिबट्या या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. युगेयुगीन भारत हे जगातील सर्वात मोठे संग्रहालय कोणत्या शहरात बांधले जाणार आहे? युगेयुगीन भारत जगातील सर्वात मोठे संग्रहालय नवी दिल्ली या शहरात बांधले जाणार आहे. आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांच्या संशोधन कार्याला गती देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांच्या संशोधन कार्याला गती देण्यासाठी अभिछात्रवृत्ती योजना सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यात कोणत्या तृणधान्याची सर्वाधिक उत्पादन क्षमता आहे? महाराष्ट्र राज्यात ज्वारी या तृणधान्याची सर्वाधिक उत्पादन क्षमता आहे. Cooking to save your life या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या पुस्तकाचे लेखक अभिजित बॅनर्जी हे आहेत.
विष खाल्ल्यावर त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी देण्यात येणाऱ्या औषधाला काय म्हणतात? विष खाल्ल्यावर त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी देण्यात येणाऱ्या औषधाला प्रतिविष असे म्हणतात. खालीलपैकी कोणत्या मराठी संताने पंढरपूर येथे संत चोखामेळाचे स्मारक बांधले? खालीलपैकी संत नामदेव या मराठी संताने पंढरपूर येथे संत चोखामेळाचे स्मारक बांधले. वर्ल्ड सिटी कल्चर फोरमचा भाग असलेले पहिले भारतीय शहर कोणते? वर्ल्ड सिटी कल्चर फोरमचा भाग असलेले पहिले भारतीय शहर आहे बंगलोर. मायकोबॅक्टेरिया या जीवाणूमुळे खालीलपैकी कोणता आजार होतो? मायकोबॅक्टेरिया या जीवाणूमुळे क्षय हा रोग होतो. भारताची सुपरमॉम म्हणून ओळखली जाणारी महिला बॉक्सिंग खेळाडू कोण आहे? भारताची सुपरमॉम म्हणून ओळखली जाणारी महिला बॉक्सिंग खेळाडू मेरी कॉम ह्या आहेत. जल स्वराज्य 2 या कार्यक्रमाची अंमलबजावणी करणारे महाराष्ट्र हे भारतातील टिंबटिंब राज्य आहे. जल स्वराज्य 2 या कार्यक्रमाची अंमलबजावणी करणारे महाराष्ट्र हे भारतातील पहिले राज्य आहे. लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा असतो? लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी व्हिटॅमिन सी हा घटक महत्त्वाचा असतो. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना कोणत्या वर्षी व कोठे केली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना 1875 या वर्षी मुंबई येथे केली. जगातील पहिली हायड्रोजन रेल्वे कोणत्या देशात सुरू झाली? जगातील पहिली हायड्रोजन रेल्वे जर्मनी या देशात सुरू झाली आहे. जगात सर्वप्रथम कोणत्या देशाने कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम सुरू केला? जगात सर्वप्रथम भारत या देशाने कुटुंब नियोजन कार्यक्रम सर्वप्रथम सुरू केला. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम 2009-10 पासून महाराष्ट्रात प्रायोगिक तत्वावर कोणत्या दोन जिल्ह्यात सुरू करण्यात आला आहे? छत्रपती संभाजीनगर व ठाणे या दोन जिल्ह्यात सुरू करण्यात आला. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.